चक्क वीटभट्टी मातीच्या ढिगाऱ्यावर फुलले भुईमुग, उडीद, शाळू, मका. शिरोळ घालवाड दरम्यानच्या रस्त्यालगत काही शेतकरी व्यावसायिकांच्या आपल्या शिवारात वीटभट्ट्या. या वीटभट्टीसाठी आणलेल्या मातीच्या ढिगाऱ्यावरच संबंधित शेतकऱ्यांनी भुईमुग, उडीद, शाळू, मका, वरणा, भेंडी आदी भाजीपाला पिकं घेतली. मातीच्या ढिगाऱ्यावरील ही पिकं सध्या पावसाच्या पाण्यामुळे चांगलीच बहरली आहेत. यामुळे या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवासी वर्ग ग्रामस्थांचं लक्ष वेधून घेतात. घालवाड येथील अजित खोत, सुशांत जाधव, सुनील कुंभार या शेतकरी व्यावसायिकांच्या शिरोळ घालवाड रस्त्यालगत आपल्या शिवारात वीटभट्टींचा व्यवसाय आहे. विटा तयार करण्यासाठी नदीकाठावरील लाल मातीची आवश्यकता असते. ही लाल माती मृदू मुलायम असल्यानं त्याचा चिखल लवकर होतो. यासाठी अशी लाल माती उन्हाळ्यातच ओढून ढीग मारून ठेवण्यात आली आहे. सध्या पावसाळा असल्यामुळे वीटभट्टीचं काम चार महिने बंद असतं. मात्र या वीटभट्टीसाठी आणलेल्या लाल मातीच्या ढिगाऱ्यावरच पावसाळ्यात संबंधित शेतकऱ्यांनी भुईमुग, उडीद, वरणा, भेंडी, शाळू, मका अशी पिकं घेतली आहेत. लाल माती जशी मृदू मुलायम असते तशी ती सुपीकही असते. यामुळे या मातीत पिकं चांगली बहरतात. मातीच्या ढिगाऱ्यावरील पिकांना ना रास- रासायनिक खतांची मात्रा आहे ना पाणी पाणी देण्याची आवश्यकता. मातीच्या ढिगाऱ्यावरील ही पिकं पावसाच्या पाण्यावरच अतिशय उत्तमरित्या बहरली आहेत. निसर्गातील हवामान व वातावरणामुळे ढिगाऱ्यावरील भुईमुग, उडीद, वरणा, भेंडीचे उत्पादन चांगलं मिळतंय. मातीच्या ढिगाऱ्यावरील या पिकांना ना रासायनिक खत दिलं ना पाणी दिलं. गेल्या दोन महिन्यात झालेल्या पुरेशा पावसाच्या पाण्यावरच ही पिकं बहरले. यातून दिवाळीपर्यंत घरापुरतं यायला भुईमुग, शेंग, उडीद, भेंडी मिळते, तर जनावरांना शाळू, मक्याचे वैरण मिळते. आता यामध्ये यावर्षी सूर्यफुलाचे उत्पादन घेणार आहे असं दीपक साळुंके, सुशांत जाधव या विटभट्टी व्यावसायिक शेतकऱ्यांनी शिवार न्यूजशी बोलताना सांगितलं. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.